शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषि विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची याच्या आजच्या भागामध्ये मी आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय आहे मका पिकावरील कीड रोगाची ओळख आणि एकात्मिक व्यवस्थापन व आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत डॉक्टर स्वाती गुर्वे मॅडम, कृषि विज्ञान केंद्र बोरगाव येथे त्या विषय विशेषज्ञ पीक संरक्षण म्हणून कार्यरत आहेत. मॅडम, आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आणि कृपया आपण आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. आजच्या या महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्र बोरगाव आयोजित आजच्या या ऑनलाईन प्रशिक्षणासाठी उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मी स्वागत करते. खरं तर आजचा ऑनलाईन वेबिनार हा मका पिकावरील कीड रोगांची ओळख आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन याविषयी आहे. तर आपणा सर्वांना जाणीव आहे शेतकरी बंधू भगिनींनो की मका हे आपल्या भागातलं एक महत्वाचं पीक आहे. या पिकाला तृणधान्याची राणी आणि गवत पिकाचा किंवा चारा पिकाचा राजा असं संबोधलं जातं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस या पिकाचा जे लागवड क्षेत्र आहे ते वाढत आहे, उत्पादकता क्षमताही वाढत आहे. पण या पिकाला महत्वाची समस्या म्हणजे या पिकावर येणाऱ्या किडी आणि रोग आहे. त्यात अनेक प्रकारच्या किडी आहे. सर्वात महत्वाची कीड म्हणजे अमेरिकन लष्कर अळी आहे. आपण सर्वच किडीविषयी एक फक्त तोंडोळख आजच्या या प्रशिक्षणात बघूया. तर ही अमेरिकन लष्कर अळी एक खूप महत्वाची आहे, कारण ही कीड जवळपास पाच ते सत्तर टक्क्यापर्यंत या मका पिकाचं नुकसान करू शकते आणि त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्नात घट येऊ शकते. ही का नुकसानकारक आहे तर याच्या मादीची प्रजनन क्षमता खूप आहे. जवळपास दीड ते दोन हजार एवढी अंडी एक मादी एका वेळी देते. ही कीड बहुभक्षी आहे आणि पिकावर कुठल्याही झुंडीने आक्रमण करते, एका लष्करात येते आणि झोपाळ्याद्वारे त्या ठिकाणी स्थलांतर करते. अतिशय खादाड कीड आहे. या किडीची ओळख म्हणजे चेहऱ्यावर उलटा वाय आहे, शरीराच्या मागच्या बाजूला चार टिपके आहे काळे. इतर अमेरिकन लष्करी अळीसारखीच आहे. या दोन खुणा आहे. याचे जीवनचक्र या किडीचं म्हणजे याचं जीवन कार्य चार का चार वेगवेगळ्या भागात डिवायडेड आहे, अंडीपुंज, अळीकोश आणि प्रौढ. तर यातली फक्त अळी अवस्था आपल्या शेतकऱ्याला आणि आपल्या पिकाला घातक आहे. ही वनस म्हणजे खाद्य वनस्पती याचे म्हणजे बहुभक्षीय कीड आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त पिकावर आक्रमण करते. त्यात मका, ज्वारी, भात, गहू, इतर सोयाबीन वर्ग पिकं किंवा भाजीपाला वर्गीय पिकं असे आहेत. याचा नुकसानीचा प्रकार म्हणजे सुरुवातीला पानांवर पांढरे चट्टे येतात.
आणि त्यानंतर पानांना छिद्र पडतात, सरते शेवटी स्केलेटन होतात पानांचे, म्हणजे पानांचे सुद्धा नुसत्या शिरा दिसतात आणि पोंग्यात शिरून ही कीड मक्याचा दाणाही फस्त करते, म्हणजे त्याच्या मक्याच्या कणसावरही आक्रमण करते आणि शेतकऱ्याचं सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान होते त्या ठिकाणी. तर आता या किडीचं एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन म्हणजे इतर जे व्यवस्थापनाचे पैलू आहेत म्हणजे सुरुवातीपासूनचे जमिनीची खोल मशागत आहे, नांगरट आहे किंवा आंतरपीक लावणं आहे, मग या तूर मूग किंवा उडीद लावावं शेतकऱ्यांनी, नेपियर गवत याला सापळा पीक म्हणून काम करतं. या किडीचं नियमितपणे आपल्याला एक सर्वेक्षण करायला पाहिजे. पक्षी थांबे फार महत्वाचे आहेत, एकरी दहा आणि एकरी पंधरा असे कामगंध सापळे या ठिकाणी लावायला पाहिजे. त्यानंतर प्रकाश सापळेही यात चांगलं काम करते. आणि काही मॅन्युअली उपाययोजना म्हणजे अंडीपुंज किंवा अळ्या दिसल्या तर त्याला नष्ट करणे, पिकाची जैवविविधता राखण्यासाठी साठी यात मित्र कीटकांचं संगोपन करणे आहे. त्या ट्रायकोग्रामा प्रिटिओझम नावाचा मित्र कीटक आपल्या शेतकऱ्यांसाठी आहे. आणि जैविक उपाययोजना म्हटलं की सुरुवातीपासूनच आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करायची आहे. त्यात पीक उगवणीच्या पंधरा दिवसानंतर जवळपास मेटारायझियम ॲनिसोप्ली आहे विद्यापीठाचं किंवा अजून कुठलं, तर मेटारायझियम ॲनिसोप्ली आपण पाच ग्राम एक लिटर पाण्यात वापरू शकतो. नोमरिया रिले आहे. त्यानंतर पाच टक्के आपल्याला प्रादुर्भाव ज्यावेळी दिसतो त्यावेळी आपण कुठलंही निंबोळी ऑइल, अझाडिरेक्टिन निम ऑइल वापरू शकतो. त्यामुळे त्याची अंडी पण नपुसक होतात आणि अळीला त्या ठिकाणी आळा येतो. त्यानंतर आपण हळूहळू गरजेपुरतं आणि गरजे इतकंच आपल्याला रासायनिक कीटकनाशक या ठिकाणी फवारायचं आहे. त्यात आहे स्पिनोटोरम आहे पाच मिली किंवा इमामेक्टिन बेन्झॉइट हे पण विद्यापीठाचं रिकमेंडेशन आहे आठ ग्रॅम प्रति दहा लिटरला. आणि शेवटला उपाय म्हणजे यासाठी आपण क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल म्हणजे कोरेजिन आहे ते आपण चार मिली दहा लिटर पाण्याला वापरू शकतो. त्यानंतर कॉम्बिनेशनही चांगलं काम करतं यासाठी इमामेक्टिन बेन्झॉइट आहे किंवा इतर दुसरं आपण कॉम्बिनेशन नोबेलिरॉन सोबत त्याचं घेऊन करू शकतो त्या ठिकाणी. त्यानंतरची ही एक महत्वाची कीड आहे मक्यावरची अमेरिकन लष्कर अळी, कारण दोन हजार आठ पासूनच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्ह्यातल्या तांदूळवाडीमध्ये ही थैमान माचवत आहे आणि एका रात्रीतही आपल्या शेतकऱ्याचं पीक फस्त करण्याची क्षमता या किडीत आहे. आणि म्हणून आपण याचं वेळीच योग्य पद्धतीने म्हणजे एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनाने त्या ठिकाणी त्याचं नियोजन करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतरची महत्वाची कीड म्हणजे खोडकीड. आता जर पानांवर आपल्याला एका सरळ रेषेत समांतर छिद्र दिसत असेल त्यावेळी ही खोडकीड आपल्या ठिकाणी आहे. सुरुवातीला पानांना छिद्र पाडते आणि तिच्या नावातच सर्व आहे. त्यानंतर ही खोडात शिरून त्याचा आतला भाग पोखरून खाते, पूर्ण पोंगा त्यामुळे वाळतो किंवा सुकतो, कारण जे जमिनीपासून अन्नद्रव्य किंवा पाणी आहे ते प्रॉपर त्या खोडाला त्या ठिकाणी मिळत नाही आणि मग हे वाळलेले झाड किंवा सुकलेले झाड आपल्याला त्या ठिकाणी दिसते तेव्हा शेतकऱ्याला लवकर कळत नाही, कारण त्याचं अतिशय सूक्ष्म असं त्या खोडकिडीचं छिद्र त्या खोडाला पडलेलं असते. आता याच्या व्यवस्थापनासाठी सर्वात महत्वाचं आपल्याला जी वाळलेली अतिशय सुकलेली झाडं दिसताय युजलेस ते झाडं आपण रानातली उपटून नष्ट करायला पाहिजे आणि त्याला जाळायलाच पाहिजे. जर बांधावर टाकली तर परत परत त्या किडीचं जीवनचक्र बांधावर पूर्ण होऊन आपल्या पिकात प्रादुर्भाव करतो. शेत नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण बऱ्यापैकी किडीचे जे भुंगे आहे किंवा पतंग आहे हे नेहमी बांधावरच्या गवतावर वाढतात. प्रकाश सापळे याच्यासाठी काम करते. निंबोळी अर्क पाच टक्के आहे, ट्रायकोग्रामा चिलोनिस आठ कार्ड एका हेक्टराला, याप्रमाणे आपण जैविक मध्ये उपाययोजना करू शकतो. त्यानंतर रासायनिक मध्ये डायमिटॉइड आहे, हे आपण यासाठी वापरू शकतो. त्यानंतरची महत्वाची कीड म्हणजे मावा. आता मावा ही एक रसशोषण करणारी कीड आहे. ही कीड पानाच्या जनरली आतल्या बाजूला असते सुरुवातीची, त्यानंतर वरच्याही बाजूला असते, पानांचे द्रोण करते, पानातून रस शोषून घेते त्या, आणि एवढंच नव्हे तर पानांवर एक चिकट द्रव सोडते, त्या ठिकाणी काळी कॅप्नोडियम बुरशीची वाढ होते आणि त्यामुळे प्रॉपर झाड ते अन्नद्रव्य तयार करू शकत नाही, कारण कुठेतरी प्रकाश संश्लेषणाची क्रिया त्याची मंदावते त्या झाडाची आणि म्हणून मग झाड पिवळं पडायला लागतं किंवा वाळायला लागतं, सुकायला लागतं. तर यासाठी नत्राची नत्रयुक्त खतांच्या ज्या मात्रा शेतकरी देतात त्या योग्य प्रमाणात दिल्या पाहिजे. त्या जर वाढल्या तर प्रादुर्भाव जास्त वाढतो या रसशोषण करणाऱ्या किडींचा. यासाठी चिकट सापळे लावायला पाहिजे सुरुवातीला एकरी पाच या प्रमाणात. पिवळे चिकट सापळे हे मावा किंवा पांढरी माशी किंवा तुडतुडे यासाठी उपयोगी पडतील आणि जे निळे चिकट सापळे आहे हे फुलकिड्यांसाठी उपयोगी पडतील. याचा केमिकल उपाययोजनामध्ये इमिडाक्लोप्राइड आहे, ॲसिटामिप्राइड आहे, ॲसिफेड आहे, हे आपण कीटकनाशक चार मिली दहा लिटर पाण्यात त्या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर आहे कंस पोखरणारी अळी, ही सुद्धा महत्वाची आहे. तर ही काय करते, हिच्याही नावातच आहे, कंसाला एक छिद्र करते, त्यात आतमध्ये शिरते आणि त्या ठिकाणी कंसात शिरून त्याचे दाणे फस्त करते आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्याचं उत्पन्न त्या ठिकाणी कमी होते. आता कंस खाण्याला योग्य नसले तर त्या ठिकाणी कंसाला भाव येणार नाही, कारण मका हे ड्युअल पर्पज पीक आहे, म्हणजे हे दाण्यांसाठीही वापरतात आणि महत्वाचं म्हणजे चारा पीक आहे, दुभत्या जनावरांसाठी तर खूप योग्य आहे. शिवाय आपण कंसही भाजून त्याचा वापर करतो, त्यामुळे असे युजलेस कंस या अळीमुळे पोखरलेले त्याची त्याचं उत्पन्न कमी होतं आणि त्याला मार्केट व्हॅल्यू पण कमी होते. त्यानंतर याचा आपण आता उपाययोजना बघू या अळीसाठी. तरी जर अळ्या आपल्याला रानात दिसल्या तर त्या उचलायला पाहिजे, नष्ट करायला पाहिजे. याच्यासाठी सापळा पीक लावायला पाहिजे किंवा प्रकाश सापळ्यांचा वापर करायला पाहिजे. पक्षी थांबे चांगलं काम करतात, कारण पक्षी आपले मित्रही आहे आणि शत्रूही आहे, कारण त्या पक्षी थांब्यावर बसून त्या ठिकाणी दाना वेचून ते खातात. एकरी बारा असे कामगंध सापळे आपण त्या ठिकाणी लावायला पाहिजे. आणि सुरुवातीला निंबोळी अर्काची किंवा निंबोळी तेलाची फवारणी खूप फायदेशीर ठरते. ही फवारणी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून करायची आहे. याच्यासाठी ही ट्रायकोग्रामा चिलोनिस आठ कार्ड प्रति हेक्टर आहे. इमामेक्टिन बेन्झोएट आपल्याला एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करायचं आहे. मग हे इमामेक्टिन बेन्झोएट जर आपण वापरलं आठ ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्याला तर ते तिकडे अमेरिकन लष्करी अळीलाही कंट्रोल करेल आणि इकडे कंस पुकारणाऱ्या अळीलाही. त्यानंतर मक्यात दोन प्रकारचे करपा नावाचा रोग येतो. एक म्हणजे लवकर येणारा टर्सिकम येणारा आणि मेडिस असा उशिरा येणारा, असे दोन करपा या ठिकाणी आहे. यात पानांवर जवळपास लांबट असे सुरुवातीला एक चट्टे पडल्या पडल्यासारखे दिसते, पानांना शिरा येते, पाना असे चट्टे पडल्यासारखे, भाजल्यासारखे, करपल्यासारखे दिसतात. आता याच्यासाठी आपण, कारण रोगाला आळा आणणं थोडं कठीण आहे, जर बॅक्टेरियल रोग असेल तर सुरुवातीपासून त्याचा त्याच्या आपल्या बियाण्यापासून प्रादुर्भाव होतो आणि जर याला आळा आणायचा असेल तर कीटक याच्यात आपण याच्यात बुरशीनाशकांमध्ये मॅन्कोझेब आहे, झायनेब आहे, हे जवळपास अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याला वापरून आठ ते दहा दिवसांनी दोन फवारण्या त्या ठिकाणी त्याच्या करू शकतो. कॉम्बिनेशन पण कार्बनडेझिम सोबत मॅन्कोझेबचं चांगलं काम करू शकते करप्यासाठी. त्यानंतर खोड कुजव्या रोग आहे, तर पीक फुलोऱ्यात येताना या रोगाची जनरली लागण होते. त्यामुळे आत्ताच्या घडीला शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की खोड कुजव्या रोगाचा प्रादुर्भाव पीक फुलोऱ्यात येत असताना होऊ शकते. तर या रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने मूळ आणि शेंड्या खालील पेरे याच्यावर होतो. खोडाचा जो उभा छेद केला तर त्या ठिकाणी गुलाबी जांभळा किंवा काळ्या रंगाचं खोड त्या ठिकाणी.
हा, तर आपण ट्रायकोडर्मा नावाच्या बुरशीनुसार याचा कंट्रोल आपण करू शकतो. तर अशा प्रकारे शेतकरी बंधू भगिनींनी जर मका पिकाच्या कीड रोगाच्या व्यवस्थापनासाठी एकात्मिक एकात्मिक पद्धतीने योग्यपणे व्यवस्थापन केले तर नक्कीच अमेरिकन लष्करी अळीसारख्या एका महाभयंकर खादाड किडीला आपण त्या ठिकाणी आळा आणू शकतो आणि इतरही कीड रोगाला आपण चांगला आळा आणू शकतो. पण त्यासाठी सुरुवातीपासून अगदी म्हणजे प्रतिबंधात्मक उपायापासून, मग ते बीज प्रक्रिया असू दे, कारण अर्धे अधिक रोग हे बियाण्यामार्फत जातात. त्यानंतर आपण जसं म्हणतो की शुद्ध बीज वापरलं तर त्या पोटी जे फळ आहे ते रसाळ गोमटं येतं, तर त्यानुसार चांगल्या प्रतीचं चांगल्या क्वालिटीचं त्या ठिकाणी शेतकरी बंधू भगिनींनी बियाण्यांचा वापर करा, त्याला बीज प्रक्रिया करा, सुरुवातीपासून योग्य सर्वेक्षण करा. सर्वेक्षण खूप महत्वाचं आहे, कारण किडींचा प्रादुर्भाव हा बांधावर जास्त असतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी चार बांधावरच्या चार बाजू आणि मधली एक बाजू अशा प्रकारे बघूनच त्या ठिकाणी जर ती कीड आर्थिक नुकसान पातळी गाठली असेल तर गरजेपुरतं आणि गरजे एवढंच रासायनिक औषध आपल्याला फवारायचं आहे. आणि यात मला अजून एक सांगण्यासारखं आहे मका पिकासाठी की मका हे चारा पीक म्हणूनही काम करतं आणि म्हणून चारा पीक म्हणून काम करतं, त्यामुळे मका पिकात कुठलंही आपण केमिकल वापरू नये, त्यात जैविक उपाययोजना करावी. त्यात मग मेटारायझियम ॲनिसोप्ली सारखा आहे, त्यामुळे कुठलंही रसायन या चारा पिकावर वापरू नये चारासाठी करत असाल तर. त्यानंतर डायकोफॉल, डिनोकॅप, मिथोमिल, मोनोक्रोटोफॉस या कीटकनाशकांवर बंदी आहे, तेव्हा हे वापरू नये. एवढं बोलून कुठल्या शेतकऱ्याला काही प्रश्न असेल तर नक्कीच त्यांनी विचारावा अशी मी विनंती करते. आजच्या आपल्या या ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मला महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी संधी दिली, मी त्यांचेही आभार मानते आणि शेतकऱ्यांनी कुठला प्रश्न असेल तर विचारावा प्लीज. धन्यवाद मॅडम.
मॅडम, आपण केलेल्या मार्गदर्शनाचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल आणि मका किडीच्या व्यवस्थापनाबाबत आपण जे मार्गदर्शन केले यासाठी मी कृषी विभागामार्फत आपले आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.